नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सकाळ झाली तरी झोपलेली असते, तेव्हा सत्या आता तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतू जवळ जातो आणि म्हणू लागतो धूमकेतू, पण मात्र मीरा इथे गाढ झोपलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू उठ ना गं, मला कामावरती जायचे आणि मला तुला सॉरी म्हणायचं आहे गं धूमकेतू, पण तू अजून झोपलेली आणि मी जर असाच निघून गेला तर माझं सॉरी तसंच राहून जाईल धूमकेतू, त्यामुळे काही करून तुला उठावं लागेल असे म्हणून सत्य म्हणू लागतो. पण नाही नाही नको, मी धूमकेतूला नाही उठू शकत असे म्हणून आता तो लगेच बाजूला मागे जातो आणि त्याच्या हातून आता टेबलवरती जो तांब्या असतो तो पडतो. आता जोरदार दिशी तांब्या खाली पडल्यामुळे खूप मोठा आवाज होतो. तेव्हा लगेच मीराला जाग येते. मीरा आता सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या आता पटकन पाठीमागे वळतो आणि म्हणू लागतो अरे बापरे, तांब्या पडला. आता धूमकेतूला वाटल मी हे सगळं मुद्दामून केलंय. तेव्हा इथे मीरा मनाशीच म्हणू लागते यांना ना आता चहा हवा असेल, उठवायचं होतं तर एक आवाज दिला असता, एवढं तांब्या खाली आपटण्याची काय गरज होती. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो काय चालू हे माझं सकाळी सकाळी, माझं सॉरी तर लांबच राहिलं, पण मधीच ना काहीतरी काप कापामुळं ना माझा खोळंबा होतोय. हा तांब्या आता मी मुद्दामून आपटला असा गैरसमजच झाला असेल धूमकेतूचा, पण ती मला समजून नाही घेणार की यांच्याकडनं चुकून पडला असेल का काय. पण ना आता काय होतं हे सत्या, आता तुला आत्ताच माफी नाही मागता येणार, आपण ना नंतर सॉरी म्हणूया असे म्हणून आता सत्या हळूच वळून धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा आता मीरा उठते आणि आंघोळीसाठी बाथरूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला सॉरी कसं म्हणावं याचा विचार करत असतो. त्याच वेळेस आता लगेच मीराचा इथे फोन कॉटवरती असतो. तेवढ्या तिचा फोन वाजू लागतो. सत्या आता मीराचा फोन हातात घेतो आणि म्हणू लागतो धूमकेतूकडे नेऊन देऊ का, काय करू, तिला आवाज देऊ का दरवाजातनं, दरवाजा वाजवू का, असे म्हणून आता बाथरूमच्या दरवाजाजवळ सत्या आलेला असतो. सत्या आता इथे बाथरूमचा दरवाजा वाजवणार तेच लगेच तो मनाशीच म्हणू लागतो नाही नाही, मी जर आता पुन्हा दरवाजा वाजवला तर धूमकेतूला आणखीन राग येईल, ती म्हणेल की मुद्दामून मगाशी तांब्या वापटवला आता दरवाजा वाजवतोय, नाही नाही नको, आणखीन गैरसमज व्हायचा, त्यापेक्षा ना मीच उचलतो. मधूचा फोन होता. तेव्हा लगेच आता सत्या कॉटवरती जाऊन बसतो आणि मधूचा फोन उचलतो. त्याच वेळेस इकडनं मधू म्हणू लागते हॅपी बर्थडे ताई, आज तुझा वाढदिवस आहे, तुला खूप खूप शुभेच्छा. त्याच वेळेस सत्या लगेच धक्क्यानेच आता धूमकेतूकडे तिकडे दरवाजाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते अगं ताई तू बोलत का नाहीये, अगं तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते मी. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो हा हा हॅलो मी ना. तेव्हा लगेच आता इथे मधू म्हणू लागते सत्या दादा तू, अरे ताईचा बर्थडे आज, काय तयारी चालू आहे तिकडे, ताईचा वाढदिवस भारी साजरा होणार आहे ना दणक्यात. तेव्हा सत्य म्हणू लागतो म्हणजे ते, तेव्हा मधू म्हणू लागते कुठे तुम्ही आता काय करतायत. तेव्हा सत्य म्हणू लागतो आम्ही आमच्या रूममध्येच आहोत. तेव्हा लगेच आता इथे मधू म्हणू लागते हो का, म्हणजे तुमच्या रूममध्ये बर्थडेची दणक्यात तयारी चालू आहे सेलिब्रेशनची, हो की नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो ते तुझी बहीण. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते हो ना, मग काय गिफ्ट देणार आहे सत्यदादा, सांग ना तू आज माझ्या ताईला, तू भारी गिफ्ट द्या, काय देणार आहे? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए बारीक, तुझं वजन केवढं, तू बोलते केवढं, अगं बास कर ना बोल ना तुझं, काय पंचायती तुला एवढ्या सगळ्या, आणि हे बघ मी गिफ्ट देणार आहे धूमकेतूला. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, हो ना सत्यदादा भारी गिफ्ट दे, पण काय देशील तू नेमकं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, सांगितलं ना तुला काय पंचायती करायची आहे, तू ठेव फोन. असे म्हणून सत्या लगेच आता इथे फोन बंद करतो. आता मात्र सत्या आपल्या पॉकेटजवळ जातो आणि पॉकेट उघडून बघतो तर त्यात शंभरच रुपये असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आज धूमकेतूचा बर्थडे, मला तिला गिफ्ट द्यायचं होतं, पण आता काय करणार, आता तर माझ्या पॉकेटमध्ये पैसेच नाही आहे, काय करू, पण काही करून आजची संधी खूप चांगली, मला धूमकेतूला सॉरी म्हणायचे, मी तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट आणणार आणि आजच तिची माफी मागणार आणि हे सगळं काही थांबवणार आहे, असे आता सत्य मनाशीच म्हणून आता घरातनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच इथे सुधाकर भाऊ हॉलमध्ये आता त्यांची फाईल बघत असतात, पेन्शनची फाईल. तेवढ्यात रवी येतो. आता सुधाकर भाऊ खरंच खूप मग्न असतात आणि खूप विचार करून त्या फाईलकडे बघत असतात. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, बाबा काय झालं, पेन्शनचं काम अजून झालं नाही आहे का, काय चालू आहे तुमचं? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे बाबा, सरकारी कामांना खूप वेळ लागतो, अजून पेन्शन मिळायला ना खूप वेळ आहे, पण मिळेल नक्की, होईल हळूहळू सगळं. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघा बाबा, पेन्शनपेक्षा महत्त्वाची तुमची तब्येत आहे, त्यामुळे तुम्ही ना जरा जास्त विचार करू नका, तुमच्या तब्येतीचा जास्त विचार करणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे ना कसलंही टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे रव्या, आता तुम्ही सगळे माझ्यासोबत असताना मी कशाला कशाचं टेन्शन घेऊ, मला काय बी टेन्शन नाही आहे, तू नको काळजी करू. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे बाबा, मग मी निघतो, पण तुम्हाला जर माझी काही मदत हवी असेल तर नक्की सांगा, मी तुमची काही मदत करू शकतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही रवी, मला काय बी मदत नको आहे, मी आपलं बघत होतो, तू जाऊ शकतो. असे म्हणून रवी आता हॉटेलवरती निघालेला असतो. त्याच वेळेस आता रूममधनं सत्या इकडे बाहेर आलेला असतो. आता मात्र सत्या आपल्या बापाकडे बघू लागतो, तरी ते सुधाकर भाऊ फाईल बघत असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, चल बाप मी निघतो, मी चाललोय कामावरती. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो सत्यजित तू जाऊ शकतो. त्याच वेळेस सत्यजित आता थोडा पुढं जाऊन उभी राहतो आणि विचार करू लागतो, बापाला म्हणू का धूमकेतूच्या बर्थडेबद्दल काही सांगू का, याचा तो विचार करत असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता वरती मान करून सत्याकडे बघू लागतात. त्यांना लगेच सत्याच्या चेहऱ्याकडे बघता समजतं की सत्याला माझ्याशी काहीतरी बोलायचंय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ सत्याला थांबवतात आणि म्हणू लागतात, सत्यजित काय झालं तुला, तुला काही म्हणायचं आहे का, काय चालू आहे तुझं नेमकं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय बाप, काहीच नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित खोटं बोलू नको, पटकन सांग, तुला काही बोलायचं आहे का? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो बाप, ते जरा बोलायचं होतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मग बोल ना, बैस इकडे बैस. तेव्हा लगेच आता सत्य बसतो आणि म्हणू लागतो, कुठे काय बाप, काहीच नाही, ते कामावर निघालो होतो ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित खरं खरं सांग, काय म्हणायचंय तुला, सांग बरं पटकन. तेव्हा लगेच आता इथे सत्य म्हणू लागतो, बाप ते तिचा तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तिचा तिचा कुणाचा काय आहे? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बाप ते धूमकेतू धूमकेतू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय धूमकेतूचं काय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बाप आज धूमकेतूचा वाढदिवस आहे असे आता हळू सांगू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ खूप खुश होतात आणि म्हणू लागतात, काय आज धूमकेतूचा वाढदिवस आहे म्हणजे मीराचा वाढदिवस आहे, आजचा दिवस तर खूप खास आहे मग सत्या, आणि धूमकेतूचा तुझ्या बायकोचा वाढदिवस दणक्यात साजरा झाला पाहिजे. खरंच मीरा खूप भारी आणि गुणवान आहे, त्यामुळे तिचा वाढदिवस आज झालाच पाहिजे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बाप मला आत्ताच कळलंय धूमकेतूचा वाढदिवस आहे, पण काय करणार बाप, माझ्या खिशात ना फक्त शंभर रुपये. काल निरूपा खूप बडबड करत होती, घरात बटाटे नाही, तेल नाही, अमकं नाही, खूप बडबड केली, त्यामुळे ना माझ्या खिशात जेवढे पैसे होते ना तेवढे समदे मी तिला दिले आणि तिला काय पाहिजे होतं ते सगळं घेऊन आली ती. त्यामुळे खरंच माझ्या खिशात आज पैसाच राहिला नाही बाप, पण मला ठाऊकही नव्हतं की धूमकेतूचा आज वाढदिवस आहे, नाहीतर मी काही पैसे ठेवले असते बाप. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजितकडे पैसे नाहीये पण धूमकेतूचा म्हणजेच मीराचा वाढदिवस आज घरात जा व्हायलाच पाहिजे असे आता सुधाकर भाऊ मनाशीच म्हणत असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप खरंच मला धूमकेतूचा वाढदिवस साजरा करायचा आहे रे, पण काय करावं ना काही सुचतच नाही. आता मात्र त्या दोघांचंही बोलणं इथे निरूपा गुपचूप खिडकीतनं ऐकत असते आणि त्या दोघांकडे बघत असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, नाही नाही पैसे तर सत्यजितला द्यावेच लागतील, पण माझ्याकडेही पैसे नाही आहे, काय करू मी आता, काय करेल सत्यजित. त्याच वेळेस सुधाकर भाऊंच्या लक्षात येतं सत्यजितने त्यांना पाचशे रुपयाची नोट दिलेली असते आणि सुधाकर भाऊंनी ती अजूनही खरचलेली नसते, तशीच जीव लावून ठेवलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ लगेच मनाशीच म्हणू लागतात, हो सत्यजितने जे पाचशे रुपये दिलेत ना ते अजूनही माझ्या खिशात आहे, त्यामुळे मी हे पैसे सत्यजितला देतो म्हणजे पोराच्या चेहऱ्यावरती हसू येईल आणि मीराचा वाढदिवस साजराही करता येईल. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ उभी राहतात आणि आपल्या खिशातनं पाचशे रुपये काढून सत्यासमोर धरतात. तेव्हा सत्या लगेच आपल्या बापाकडे बघू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित हे पाचशे रुपये ठेव आणि मीराचा वाढदिवस साजरा करूया आपण, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप काय करतोय तू, अरे मला पैसे नगय बाप, अरे मी दिवसभर कष्ट करून मेहनत करून पैसे कमावेन आणि धूमकेतूचा वाढ वाढदिवस मी साजरा करू शकतो, फक्त मला तिच्यासाठी गिफ्ट आणायचं ते विचारत होतो मी. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता डोळे भरून आपल्या मुलाकडे सत्यजितकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, वा सत्यजित, तू मेहनतीने कमवून आणलेल्या पैशातनं तू साधं गुलाबाचं फूल जरी आणलं ना तरी तुझ्या धूमकेतूला खूप आवडेल ते, खरंच तू फक्त आण तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन ये. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बाप मला फक्त धूमकेतूचा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि मी तेच म्हणत होतो, मला पैसे नगय बाप. आता सुधाकर भाऊ ते पैसे आपल्या खिशात ठेवतात. त्याच वेळेस आता सत्याला म्हणू लागतात, बरं जा लवकर ये, संध्याकाळी आपल्याला मीराचा वाढदिवस साजरा करायचा आहे ना, मग जा. असे म्हणून सत्यजित आता घरातनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता खिडकीतनं निरूपाने हे सगळं बघितलेलं असतं आणि सत्याचं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे म्हणजे बाईसाहेबांचा वाढदिवस आहे आज, घरात धूमधडाक्यात वाढदिवस साजरा करण्याची तयारी पण चालू आहे. कसलं नशीब असतं ना काही लोकांचं, काही काम नसताना लायकी नसताना अशांचे वाढदिवस साजरे तरी कसे होतात मला ते कळतच नाही आहे. पण मी असं होऊ देणार नाही आहे, आज वाढदिवस साजरा होताच कामा नये असे म्हणून निरूपा आता चिडचिड करतच इथे हॉलमध्ये आलेली असते. त्याच वेळेस देविका तिथे येते. आता मात्र देविका लगेच निरूपाकडे बघू लागते. तर निरूपा अशी चिडचिड करत असतानाच देविका विचारू लागते, काय झालंय आई, काही प्रॉब्लेम आहे का, असं का बडबडताय तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं देविका बघ ना, आता एखाद्या माणसाची लायकी नसते ना तरी लोक त्याचा वाढदिवस साजरा करण्याचा विचार करतात आणि आपल्या घरात तेच चालू आहे, लोकांची तयारी चालू आहे ना दणक्यात वाढदिवस साजरा करण्याची. तर लगेच आता देविका म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे आई तुम्हाला, मला कळालं नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं ती पनोती डबल पनोती नाही का, तिचा वाढदिवस आहे आणि तिचा तो नवरा तो आज तिचा वाढदिवस साजरा करणार आहे, पण हे सगळं होता कामा नये, मला हे बिलकुल पण चालणार नाही आहे. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, आई शांत व्हा, तुमच्या मनात काय चालू आहे ना हे मला सगळं काही समजतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, अगं माझ्या मनात खूप काही चालू आहे, असं संतापलंय माझं मन, पण काय करावं ना काही सुचतच नाही, हे सगळं कसं थांबवू शकतो आपण, आपल्याला तिचा वाढदिवस होऊ द्यायचा नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई एवढंच आहे ना, मग टेन्शन घेऊ नका, सगळं काही माझ्यावरती सोडा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं पण तू काय करू शकते? तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, आई मी काही नाही करणार, पण माझी माणसं करणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय तुझी माणसं करणार? तेव्हा देविका म्हणू लागते, हो तुम्ही टेन्शन घेऊ नका, जे काही होणार ते बघत राहा, खरंच खूप मज्जा येईल. तर आता इथे मीराची अंघोळ झालेली असते, ती आता रूममध्ये येते आणि बघते तर सत्या रूममध्ये दिसत नाही. आता ती टेबलवरती सत्याच्या ज्या वस्तू ठेवलेल्या असतात घड्याळ वगैरे ते बघू लागते, तर त्या वस्तूही तिथे नसतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे हे कामावरती निघून गेले तर काय माणूस आहे, असं कुठं असतं का कोणी, बायकोचा वाढदिवस आहे पण एक हॅपी बर्थडे वाढदिवसाच्या शुभेच्छासुद्धा देऊ शकत नाही, काही खरं नाही आहे या माणसाचं. एक दिवस बायकोचा वाढदिवस असतो वर्षातून, एवढं पण लक्षात ठेवता येत नाही असे म्हणून आता मीरा सत्याला शोधत इकडे हॉलमध्ये आलेली असते. आता इथे हॉलमध्ये सुधाकर भाऊ पेपर वाचत असतात. तेव्हा मीरा आता त्यांच्याकडे बघू लागते, पण मात्र दरवाजाकडे बघते तर सत्या घरातून निघालेला असतो, म्हणजे तो घरात नसतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, काय माणूस आहे, एक हॅपी बर्थडे करून गेले असते तर काय बिघडलं असतं, पण मी पण ना कुणाकडनं अपेक्षा ठेवते, जाऊ दे, पण मला तरी एक कळतंय की यांना कसं समजणार आज माझा वाढदिवस आहे. वर्षातनं तीनशे पासष्ट दिवस असतात, त्यात बायकोचा वाढदिवस असतो, पण आजच माझा वाढदिवस आहे हे कसं समजणार यांना, जाऊ दे, मी पण ना उगाच कसाही विचार करत बसले, चला असे म्हणून आतमध्ये मीरा निघून जाते. त्याच वेळेस इकडे आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये पेपर वाचत असतानाच निरूपा आता फोनवरती बोलत असते.
निरूपा आता खूपच खुश असते आणि ती फोनवर म्हणत असते, हो हो इकडेच या, डावीकडे नका वळू, उजवीकडे वळा, तिथेच आमचं घर आहे, पटकन या. त्याच वेळेस आता फोनवरती बोलत असतानाच निरूपा आता पंकजला धडकते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बाबा हिचं काय चालू आहे, कुणाला बोलवते ही? तेव्हा लगेच फोन बंद होता. सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आज काही आहे का, तू काही मागवलंय का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय नाही हो, जरा धीर धरा, मग समजेल तुम्हाला. तेव्हा लगेच आता इथे निरूपा खूपच मनाशी हसत असते आणि म्हणू लागते, आता बघाच मी काय करते ते. त्याच वेळेस मीरा आता हॉलमध्ये येते आणि देवदर्शन करत असते. तेवढा लगेच आता निरूपा तिच्याकडे रागानेच बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच दरवाजाची बेल वाजते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आलं माझं पार्सल आलं, असे म्हणून आता पटकन निरूपा दरवाजात येते. तर आता इथे पार्सलवाला तो माणूस केक घेऊन आलेला असतो. तेव्हा आता निरूपा पाचशे रुपये त्याच्या हाती सोपवते आणि म्हणू लागते, साडेचारशे झाले ना तुमचे, मग पन्नास रुपये ना तुम्हाला टीप म्हणून राहू द्या, असे म्हणून आता पाचशे रुपये त्या माणसाला देते आणि दरवाजा बंद करून घेते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आज काय आहे नेमकं, तू एवढी का खुश आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो थांबा ना, समजेल तुम्हाला. आता मीरा ही इथे निरूपाकडेच बघत असते. त्याच वेळेस आता निरूपा लगेच टेबलवरती गुलाबाच्या पाकळ्या पसरवत असते. तेव्हा सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, अरे बापरे, म्हणजे निरूपाने केक मागवलाय तर मीराचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. आज निरूपाला काही चावलं की काय, कुठून दिवस उगलाय, निरूपामध्ये एवढा बदल कसा काय झालाय? नाही नाही नाही, पण जे काही करते ना निरूपा ते अगदी योग्य करते. खरंच आज निरूपाने खूप चांगलं काम केलंय. तेव्हा लगेच आता मीरा ते पार्सल काय असेल याचा विचार करत असते आणि निरूपाकडे एकटक बघत असते. तेवढ्यात आता लगेच इथे पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा पण आज कुणाचा बर्थडे काय आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे जरा धीर धर, तुला समजेल, मी ब करते ना सगळं काही व्यवस्थित, मग थांब थोड्या वेळ, असे म्हणून आता त्या खोक्यातनं इथे निरूपा आता केक काढते आणि केकच्या अवतीभोवती सगळीकडे पाकळ्या पसरवत असते. आता मीरा खूप खुश होते. तिला वाटतं की सासूबाईंनी आज माझाच बर्थडे साजरा करण्यासाठी केक मागवलेला असतो. तेव्हा लगेच आता इथे निरूपा मीराला आवाज देते आणि म्हणू लागते, मीरा इकडे. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा वा निरूपा, तू काय काम केलंय आज, खरंच तू एकदम भारी काम केलंय आज निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय, इतर वेळी मी चांगलं काम करत नाही असं म्हणायचंय का? अहो मी नेहमी चांगलीच कामं करत असते आणि आज जे काय करते ना ते आज खास दिवस आहे ना म्हणून करते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आजच्या खास दिवशी हे सगळं व्हायलाच पाहिजे. मीरा मात्र खुश झालेली असते. तेवढ्यात आता निरूपा म्हणू लागते, मीरा इकडे, आता ना आपल्याला औक्षण करायचे बरं का, पण आता औक्षण केल्यानंतर गोडधोड भरावा लागतं, मी काही मिठाई पण नाही मागवली, आता काय करायचं, आता साखर आणावी लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं हो साखर भरावली तरी चालेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा जा पटकन किचनमधनं ना साखर घेऊन ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, काहीही गरज नाही, हे केलं ना हे खूप झालंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही ग बाई, औक्षण केल्यानंतर साखर भरवावीच लागते. आजचा एवढा खास दिवस आहे, चांगला दिवस आहे, हो की नाही? मग जा पटकन साखर घेऊन ये. असे म्हणून आता मीरा किचनमध्ये साखर घेण्यासाठी येते. त्याच वेळेस आता देविकाही हॉलमध्ये आलेली असते. तेवढ्यात आता निरूपा लगेच आता मीरा साखर घेऊन येताच म्हणू लागते, बैस पटकन आता बैस इथे. मीराला वाटतं की तिलाच म्हटली. आता मीरा लगेच आनंदाच्या भरातच तिथे खुर्चीवरती बसते. आता मीराला खरंच खूप आनंद झालेला असतो, कारण आज चक्क सासूबाईंनी माझ्या वाढदिवसासाठी केक आणलेला आहे असा तिचा भ्रम असतो. पण इथे निरूपाने मुद्दामून हे सगळं केलेलं असतं. मीरा आता खुर्चीवरती बसताच निरूपा हसू लागते. मीरा मात्र आता निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए तुझी लायकी नसताना तू त्या खुर्चीवरती बसण्याची हिंमतच कशी केली ग फुलवाली, उठ पटकन. असे म्हणून आता निरूपा लगेच मीराचा हात ओढते आणि तिला बाजूला घेते. तेव्हा मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ए चल हो बाजूला, आज माझ्या देविकाला इथे बसायचे. आता मात्र देविका तर निरूपाकडेच बघू लागते. सुधाकर भाऊंना तर निरूपाचा खूपच राग येतो. मीरा मात्र रडत असते, कारण तिला खूप वाईट वाटतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे देविका म्हणू लागते, पण आई माझा वाढदिवस नाहीच आहे आज. तेव्हा लगेच आता निरूपा पंकज आणि देविका दोघांनाही केक जवळ बसवते आणि म्हणू लागते, तुझा वाढदिवस नाहीच आहे आज. अगं पण आजचा खास दिवस तुला माहिती नाही का? आज एक महिना झालाय आपलं पार्लर उघडून, त्यामुळे आपल्या पार्लरचा बर्थडे की नाही आज एक महिन्याचा, म्हणून मी ही सगळी तयारी केली. आणि दुसरं कुणाला काय वाटलं, लायकी नसताना इथे बसण्याची हिंमत करता. आता मीरा मात्र रडत असते. पण आता निरूपाच्या नाकावरती टिचून सत्या आता मीरासाठी काय काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.